आज या ठिकाणी करमाळा विधानसभा 244 होऊ घातलेल्या निवडणुकीच्या आज या ठिकाणी या भैरवनाथाच्या नगरीमध्ये वीट गावामध्ये होत असलेल्या जाहीर सभेचे तुमच्या आमच्या सर्वांचे लाडके नेते, करमाळा तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जयवंतरावजी जगताप साहेब, तसेच आपले लाडके उमेदवार आदरणीय नारायणआबा पाटील व व्यासपीठ, या ठिकाणी बऱ्याचशा वक्त्यांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त केल्या. जास्त वेळ घेणार नाही. या वीट गावामध्ये दुधाचं प्रमाण जास्त आहे. आता बऱ्याच जणांनी तालुक्यावर बोललेत आणि मी बोलायला गेलो मग भाऊ काय बोलतात आणि कुणी बी वीट मधलं उठतंय म्हणतोय मला बोलायला येत नाही, चांगलं बोलतात की सगळीच प्रत्येक जण म्हणतोय. आता भाऊच्या तालमीत तयार झालेला आमचा सोयरा म्हणतो मी पहिल्यांदाच बोलतो, आता भाऊ सारखंच बोलतोय ना अजून म्हणतोय की मला काय बोलतोय. म्हणजे अशी परिस्थिती बघा की कसं ते नर्सरी, ते नर्सरीमध्ये चांगलंच फळ येतं, त्याला रोप चांगलं असल्यावर फळ बी चांगलं लागतं. मला या वीट गावातील ग्रामस्थांना आवर्जून या ठिकाणी सांगायचंय की आपला मेन धंदा जो आहे तो या गावामधला दूध धंदा आहे. मित्रांनो, आपण दूध धंद्यावरती आपली रोजीरोटी या ठिकाणी आपली मुलं बाळ आपण त्या ठिकाणी शाळेमध्ये शिकवतोय. मला या वीट गावातील ग्रामस्थांना एवढं सांगायचंय की ज्या वेळेस दुधाचा रेट पडलेला होता त्यावेळेस या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब रस्त्यावर उतरले, त्यावेळेस तुम्हाला 5 रुपयाचं अनुदान फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांमुळे या ठिकाणी मिळालंय. ही गोष्ट आपण या ठिकाणी विसरू नका. दुसरा मुद्दा या ठिकाणी लाडक्या बहिणीचं सांगितलं जातं. भाऊ भाषणात प्रत्येक वेळेस सांगतायत की ही लाडकी बहिणीची योजना जी आहे 48,000 कोटी रुपये शासनाने आपल्या तिजोरीवरती बोजा टाकलाय. ते जरी आले तरी चालेल का नाही चालेल ती भाऊंनी त्यांच्या भाषणात प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे. म्हणून मला या ठिकाणी आवर्जून सांगायचंय, रस्त्याची कामं असतील, कुकडीच्या कॅनलचा विषय असेल, ज्या वेळेस लाडकी बहीण योजना तुम्ही जाहीर केली त्यावेळेस या राज्य शासनाने आणि केंद्र शासनाने न कळत तुम्हाला सांगतो इंजेक्शन दिलं जवळकर सारखं, गॅसचा भाव 100 रुपयांनी वाढवला. गॅसचा भाव 100 रुपयांनी वाढवल्यानंतर प्रत्येक घरात गॅस आहे आणि प्रत्येक घरात काय लाडक्या बहिणीला त्या योजनेचा लाभ मिळालेला नाही. जर आपण त्याचं कॅल्क्युलेशन केलं तर ह्या हाताने दिलं आणि ह्या हाताने त्यांनी घेतलं. म्हणून मला या ठिकाणी कोणाच्याही भूलथापाला न बळी पडता राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्यानं आपल्याला एवढंच विनंती करतो, येणाऱ्या 20 तारखेला आदरणीय नारायणआबा पाटील यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणारा माणूस, मशिनीवरती 2 नंबरचं बटन आहे, आपण आबांना त्या ठिकाणी मतदान करताल आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचे हात बळकट करताल अशी अपेक्षा या ठिकाणी ठेवतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.
धन्यवाद अध्यक्ष.